बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहानशी शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, निकाल लागायला आता काही तास बाकी राहिलेले आहेत. काही तासांवरच 4 जूनचा निकाल येऊन ठेपलेला आहे. पण लक्षात घ्या, या भारतीय जनता पक्षाच्या शिंदे टोळीच्या, अजित पवार टोळीच्या काही नेत्यांनी पराभवानंतर काय कारणं नेमकी द्यायची आहेत, या कारणांची तयारी आतापासूनच करायला सुरुवात केलेली आहे. तुमच्या सर्वांसमोर मी एक 4 ते 5 मिनिटांचा व्हिडिओ दाखवणार आहे. या व्हिडिओमध्ये जवळपास 5 ते 6 वेगवेगळे नेते मी घेतलेले आहेत आणि या नेत्यांची उद्याच्या दिवसावर, म्हणजे उद्या ज्यावेळेस निकाल लागेल, 4 जूनचा निकाल लागेल आणि ज्यावेळेस पराभव झालेला असेल त्यावेळेस या नेत्यांच्या प्रतिक्रिया काय असणार आहेत हे तुम्हाला मी आजच दाखवतोय. म्हणजे उद्याचा पराभव आणि आजच तयार करून ठेवलेली कारणं. मी 5 कोणकोणते नेते घेतले ते तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिले आहेत शिंदे टोळीचे गुलाबराव पाटील, दुसरे आहेत शिंदे टोळीच्या कायंदेताई, तिसरे आहेत भारतीय जनता पक्षाचे मुनगंटीवार, चौथे आहेत भारतीय जनता पक्षाचे नारायण राणे, पाचवे आहेत शिंदे टोळीचे खोतकर, अर्जुन खोतकर जालन्याचे, सहावे आहेत अजित पवार गटाचे भुजबळ. आता या नेत्यांचा हा तुम्ही एकदा व्हिडिओ पहा. या व्हिडिओमध्ये या नेत्यांचा तो आत्मविश्वास किती खाली आलेला आहे तुम्ही पहा. मला फक्त एवढंच सुचवायचं या सगळ्यातनं. बघा, उद्याची हार, उद्याची जीत, जय पराजय हे लांब, पण आताच एक दिवस अगोदर ज्यावेळेस एक्झिट पोलचे आकडे समोर आले आणि जेव्हा TV9चा ह्यांनी एक्झिट पोल पाहिला जो सर्वात जास्त विश्वासार्ह आहे, त्यामध्ये महाविकास आघाडीला 25 जागा दाखवल्या गेल्या आहेत आणि यांच्या महायुतीला, स्वयंघोषित महायुतीला 24 जागा दाखवल्या गेल्या. त्याच ठिकाणी या सगळ्यांचे आत्मविश्वास खाली आले. जे 400 पारच्या घोषणा देत होते, 400 पार, ही 400 पारची घोषणा कशी अंगलट आलेली आहे हे स्वतः छगन भुजबळ यांनी या व्हिडिओच्या शेवटी सांगायचा प्रयत्न केलेला आहे की ह्या 400 पारमुळे आपलं नुकसान कसं झालेलं आहे. आणि 400 पारची घोषणा अर्जुन खोतकर स्वतः जालन्याचे काय म्हणतायत, एक चुनावी घोषणा होती जी कार्यकर्त्यांमध्ये जान भरण्यासाठी असते, तिचा काय असा तुम्ही खऱ्या अर्थाने तिची कुठे सांगड घालू नका, 400 पार कधी होत नसतं. तर एकदा हा व्हिडिओ पहा, त्यापुढे मी माझं विश्लेषण करतो.
शिंदे सरकार कुठेतरी कमी या ठिकाणी दिसून येत आहे, जागा कमी दाखवतोय, काय नेमका परिणाम झालाय?
नाही, आता अजून निकाल यायचे, काही ठिकाणी अटीतटीच्या लढती आहे. 7 जागा आमच्या जरी दाखवत असल्या तरी मला अंदाज आहे की 9 जागा आमच्या येतील असं या ठिकाणचं चित्र आहे. महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर अपेक्षेप्रमाणे आम्हाला यश मिळताना दिसत नाही आहे.
उद्धव ठाकरे असो, शरद पवार असो, हे जमिनीवर उतरले, गावागावामध्ये गेले, प्रचार घेतला. सहानुभूती हा जरी एक फॅक्टर असला तरी त्यांनी सुद्धा एक नॅरेटिव्ह सेट केला. मोदींना त्यांनी अगदी मोदींचा विरोध हा प्रकर्षानं जर कुठं कोणी दोन नेत्यांनी केला असेल तर ते म्हणजे राहुल गांधींच्या नंतर इथे शरद पवार आणि उद्धव ठाकरे. त्यामुळे नुसतीच सहानुभूती हा फॅक्टर नव्हता, त्या सहानुभूतीला एक नॅरेटिव्ह सुद्धा ते यशस्वीरित्या सेट करू शकले असं आपल्याला नाही वाटत का?
नाही, याच्यामध्ये थोडं मला एक सांगायल की आमच्याकडे उमेदवारी घोषित करायला प्रचंड लेट पण झालं, म्हणजे डिक्लेअर करणं, आणि त्याचा फायदा समोरच्यांना झाला हे मानलं पाहिजे. त्यांच्यामुळे त्यांच्या उमेदवारांचे दोन दोन राऊंड झाल्या होत्या आणि आम्हाला उमेदवारी डिक्लेअर होताना वेळ लागला.
या लढाईचा निकाल 4 जूनला लागणार असला तरी सुधीर मुनगंटीवारांच्या प्रतिक्रियेतून निकालाचे संकेत मिळू लागलेत. मुनगंटीवार मतदारसंघाच्या भूगोलाचं विश्लेषण करू लागले.
दोन जिल्हे आहेत, एक चंद्रपूर आहे आणि एक अमरावती विभागाचा यवतमाळ आहे. त्या विभागाच्या दोन विधानसभेशी माझा तसा संपर्क आलेला नव्हता. पक्ष संघटना म्हणून निश्चितपणे कार्यकर्ते अतिशय उत्साहाने काम करणारे होते. निवडणूक लढवली.
निकाल काहीही लागू दे, प्रतिक्रिया काय द्यायची हे मुनगंटीवारांचं आधीच ठरलंय.
या निवडणुकीत मी आठवतो की मी 16 मार्च 1995ला पहिल्यांदा निवडून आलो, तेव्हाच मी ठरवलं विजय झाला तर माजायचं नाही, पराभव झाला तर गाजायचं नाही. आपण जनतेच्या सेवेसाठी, जनतेच्या विकासासाठी उभं राहत. समजा जनतेला त्यांचे प्रश्न, मग शेतीचे प्रश्न असेल, आरोग्याचे असेल किंवा लोकसभा क्षेत्रातले प्रश्न, हे काँग्रेसचा उमेदवार 5 वर्ष या समस्या सोडवू शकतो असं वाटत असेल तर शेवटी अधिकार त्यांचा आहे.
भाजपची बाजू नेहमी फार उत्साहाने लढवणारे सुधीर मुनगंटीवार का चंद्रपूरबद्दल साशंक वाटतंय किंवा उत्साह?
मी साशंक नाही, माझी 1995 पासूनचा हे माझी ध्येय आहे. तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये गेला तर तिथेही घेऊन आहे, आणि म्हणून मी साशंक नाही आहे. मी आपल्याला मतदारांच्या लोकशाहीमधल्या अधिकाराबद्दल सांगतोय की मतदारांनी ठरवायचं आहे.
आज सगळे एक्झिट पोल आज जे आहे ते संध्याकाळी येणार आहेत.
हो.
आपण या सगळ्या एक्झिट पोलकडे कसं बघता? कारण काँग्रेसकडून
मी एक्झिट पोलकडे पाहतच नाही. का आमच्याहून काय अंदाज, राजकारणात एवढे 50 वर्ष घालवली, आमचा काय अंदाज आहे आणि आम्ही निवडणूक लढवली आहे. दुसरं काय नसेल, आमच्या फेवरचं नसेल तर विचारू पण नका. नाही, मी तुम्हाला सांगतो सिरियसली, निवडणुकीत मी फार ऐकलं, BJPत आहे म्हणून आपण सांगितलं, आमच्या पालकमंत्र्यांनी सहनशीलताचा प्रत्यय आणून दिला. हे जास्त वेळ मी टिकू शकत नाही, हे माझा स्वभाव नाही माझा.
साहेब, शेवटचा प्रश्न.
नाही, अजिबात नाही. नाही नाही, तू विचारू नको. विचारायचं असेल तर आमच्या फेवर असेल तर विचार.
हो, भाजप 45 पार म्हणत होती, मात्र एक्झिट पोलमध्ये प्रत्यक्षात ते होताना दिसत नाही. 45चा आकडा नेमकं कशासाठी होता?
मुळामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये अशा गोष्टी निश्चितपणे कार्यकर्त्याला मोटिवेशन करण्यासाठी किंवा नेत्यांनी ठरवलेलं आहे, त्यांना अंदाज असेल की 45 पार करू शकतो, पण तरीही कार्यकर्त्यामध्ये उत्साह भरला पाहिजे, कार्यकर्त्यामध्ये ताकद आली पाहिजे, नेत्यामध्ये ताकद आली पाहिजे, लोकांमध्ये कॉन्फिडन्स वाढला पाहिजे. निश्चित या उद्देशाने हे सर्व सांगितलं जातं. आणि एक्झिट पोलमध्ये जर खऱ्या अशा पद्धतीने अशा जागा दिसत असतील तर निश्चितपणे मग त्यांच्या बाजूने थोडी सहानुभूती गेलेली जाणवते.
की बाबा अगोदरच 400 पार 400 पार असं बोलून बोलून त्या दलित समाजांच्या मनामध्ये एवढं ते बिंबलं की 400 पार म्हणजे संविधान बदलणार. ते काढता काढता नाकी नऊ आले, परंतु डोक्यामध्ये ही गोष्ट जेवढी खोलवर गेली होती त्याचा परिणाम जो आहे हा आपल्याला राज्यातील या मागच्या निवडणुकीमध्ये योग्य तो वाटा जो आहे महाविकास महायुतीमध्ये जे आहे आपल्याला मिळाला पाहिजे. आपण आलो त्यावेळेला पण आपल्याला त्यांनी सांगितलं 80-90 आपल्याला जागा मिळतील. या वेळेला जी काय खटपट झाली ती खटपट पाहता पुढेही खटपट होता कामा नये. आम्हाला एवढ्या जागा मिळाल्या पाहिजेत हे त्यांना आपल्याला सांगावं लागेल.
या व्हिडिओमध्ये गुलाबराव पाटील म्हणतात अपेक्षेप्रमाणे आम्हाला महाराष्ट्रात यश मिळत नाहीये. तुम्हाला महाराष्ट्रात फक्त लोकसभेलाच नाही, कुठल्याही कॉर्पोरेशनला आणि कुठल्याही विधानसभेला आम्ही कवडीचं देखील यश मिळू देणार नाही. गुलाबराव पाटील. कायंदे, आम्हाला उमेदवार द्यायला उशीर झाला. काय सुंदर कारण शोधलं, आम्हाला उमेदवार द्यायला उशीर झाले, आमच्याकडे सगळ्यांकडे तगडे उमेदवार होते म्हणून आम्ही हरेपर्यंत उमेदवार दिले नाहीत. असो, मुनगंटीवार, 2 मतदारसंघात तर माझा संपर्कच आला नाही. माझ्या लोकसभा क्षेत्रामध्ये भंडारा गोंदिया जो कोण त्यांचा मतदारसंघ असेल, लोकसभा क्षेत्रामध्ये 2 विधानसभांशी माझा संपर्कच होत नव्हता कधी. सुंदर कारण दिलं, विजय झाला तर माजायचं नाही आणि पराभव झाला तर गाजायचं नाही. मुनगंटीवारांनी विजय हो नाही तर पराजय हो कारण मस्त शोधून ठेवलेलं आहे. विजय झाला तर माजायचं नाही. तुमच्यातला माज उभ्या महाराष्ट्राने गेल्या 2.5 वर्षापूर्वी पाहिलाय. ते माजायचं नाही, लाजायचं नाही, काय ते गाजायचं नाही. थोड्या लाजा वाटू द्या, तुमचा माज उभ्या महाराष्ट्राने पाहिलेला आहे. नारायण राणे, ते मी कुणाचं तरी एक वाक्य ऐकलं होतं, शुभ बोल रे नाऱ्या, शुभ बोल रे नाऱ्या, अशा प्रकारचं एक वाक्य मी ऐकलं होतं. मला आठवत नाही कुणाचं, एखाद्या नाटकातलं कदाचित ते वाक्य असावं, मला ठीकसं आठवत नाही. तुम्हाला जर आठवत असेल तर कमेंटमध्ये लिहा, शुभ बोल नाऱ्या, अशा प्रकारचं एक वाक्य होतं. त्याचा आणि याचा काही संबंध नाही, पण का कुणास ठाऊक ते आठवतं मला.
नारायण राणे, सन्माननीय नारायण राणे काय म्हणतायत, एक्झिट पोलकडे मी पाहतच नाही. आणि ज्या वेळेस पत्रकार त्यांना पुढे त्यांची संबंधित 5 मिनिटांची मुलाखत जर पाहिली, मी त्यातला काहीच क्षण तुम्हाला दाखवलेत. ज्यावेळेस पत्रकार त्यांना असं सांगतात की काँग्रेसने असं सांगितलं की एक्झिट पोलमध्ये सहभाग घ्यायचा नाही, नारायण राणे लगेच चालू काय म्हणतात की काँग्रेसला खात्री नाहीये विजयाची, त्यामुळे काँग्रेस त्यांच्या प्रवक्त्यांना वगैरे एक्झिट पोलमध्ये. अरे जेव्हा तुम्हाला प्रश्न विचारला जातो त्यावेळेस तुम्ही म्हणता मी एक्झिट पोलकडे पाहतच नाही. मग जर तुम्ही स्वतः तुमच्या पक्षाविषयीच्या भूमिकांसाठी एक्झिट पोलकडे जर पाहत नसाल तर काँग्रेससाठी उत्तर द्यायची गरजच नाही तुम्हाला. म्हणजे आपल्याविषयी जर प्रश्न विचारला तर एक्झिट पोल चुकीचा, काँग्रेस विषयी प्रश्न विचारला तर एक्झिट पोल हा बरोबर आहे. वाह नारायण राणे वाह. माझ्या फेवरचे प्रश्न असतील तर विचारा, नाही तर विचारू नका. तुम्ही ऐकलं असाल त्या क्लिपमध्ये, तुम्ही सर्वांनी ऐकलं, माझ्या फेवरचा प्रश्न असेल तरच विचारायचा, नाहीतर प्रश्न विचारायचा नाही. मी बीजेपीत आहे म्हणून सहन करतोय, नाहीतर काय केलं असतं नारायण राणेंनी, पत्रकारांवर हल्ले केले असते. बीजेपीत आहे म्हणून सहन करतोय, प्रश्न माझ्या फेवरचा असेल तरच विचारा, नाहीतर विचारू नका. खोतकरांचं मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, एक्झिट पोल हे सहानुभूतीमुळे अशा प्रकारचे आकडे आलेले आहेत असे खोतकर म्हणाले. ठीक आहे, जे काही असेल ते. छगन भुजबळ 80-90 जागा आम्हाला मिळाल्याच पाहिजे, हे सगळं तुम्ही ऐकलात. असो, जे काही चाललंय हे सगळं एक्झिट पोलच्या आकड्यांवर ह्यांची अशी कारणं. ज्यावेळेस खऱ्या अर्थाने हरतील त्यावेळेस एक कारण मात्र नक्की देतील की जनमताचा आम्ही असा आदर करतोय आणि जनमत आम्ही स्वीकारतोय, आम्ही विचारमंथन करू, भारतीय जनता पक्ष हा विचारमंथन करणारा पक्ष आहे वगैरे वगैरे मोठमोठ्या गमजा मारतील. एकंदरीत उद्यासाठी आपण सर्वांनी वाट पाहूयात. शिवसेनेचा असेल, महाविकास आघाडीचा असेल, घवघवीत विजय आपल्याला साजरा करायचा आहे आणि गुलाल घेऊन तो साजरा करायचा आहे. तुर्तास रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या.